तर मातंग समाजासाठी आर्टी स्थापन करण्यात आला. रिपब्लिकन student युनियननं आता विरोध दर्शवलेला आहे. BARTI फोडून आर्टी स्थापना करणं हा राज्य सरकारचा जातीय अजेंडा आहे. अनुसूचित जातींमध्ये फूट पाडण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप आता करण्यात येतोय. संविधानिक अनुसूचित जाती समूहांना आरक्षण आणि सवलती, मग अनुसूचित जातींना का विभागता असा सवाल सुद्धा या निमित्तानं उपस्थित केला जातोय. रिपब्लिकन student युनियनचे अमोल वेटम यांनी ही कडवट टीका केल्याचं पाहायला मिळतंय.
हा जो निर्णय तो असंविधानिक निर्णय आहे आणि हा भेदभाव करणारा निर्णय आहे. मुळातच भाजप सरकारने जे अनुसूचित जाती समूहांचं जे मॅन्डेट जे होतं ते लोकसभेत गमावलेलं आहे. त्यामुळे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून अशा पद्धतीचा आपल्याला काही ह्यातून फायदा होईल का, यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. याचा देखील रिपब्लिकन student युनियन म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो.
आर्टीची घोषणा करणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं आणि ती घोषणा त्यांनी केली, त्यामुळे मी महायुती सरकारचं खरं तर अभिनंदन करतो. आणि आत्ताच मी एका न्यूज चॅनलला ऐकलं की कुठल्या तरी एका संघटनेने या जी घोषणा सरकारने केली त्याच्यावर टीका केलेली आहे आणि अशा प्रकारची घोषणा होऊ शकत नाही असं सांगितलंय. मी त्यांना सांगू इच्छितो की अनेक वर्षापासून BARTIमध्ये काम करत असताना आपण माहिती माहितीच्या अधिकारात माहिती घ्या की एकोणसाठ जातींसाठी काम करत चालू असताना सर्व जातीला त्या ठिकाणी न्याय मिळालेला आहे का?